अंतरवाली सराटीतील मराठा आंदोलक जिल्हा सामान्य रुग्णालयात वेळेत उपचारासाठी दाखल. जिल्हा सामान्य रुग्णालयात कक्षसेविका सुनीता जाधव आणि भोजनालयातील टायरभाई यांच्याकडून मराठा आंदोलकांनी व्यक्त केल्या भावना. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथं गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या सामूहिक उपोषण सुरू होतं. जालना जिल्ह्यात नऊ ते दहा मराठा आंदोलक जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जिल्हा साम जा सामनेर येथील पक्षसेविका सुनीता जाधव आणि बोलण्यातील टायर भाई यांच्याकडून चांगली सेवा देत असल्याच्या भावना मराठा आंदोलकांनी व्यक्त केल्या आहेत.
तुम्ही किती दिवसापासून इथं ॲडमिट आहेत आणि कशा पद्धतीने उपचार चालू आहे आणि आता काय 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 म्हणणार तुम्हाला ॲडमिट केले?
आम्ही रात्री आलो तिथं. आम्ही उपोषण केलेलं आहे. जरांगे पाटलाचं जे अंतरवाली सराटी येथे अन्न उपोषण आंदोलन जे चालू होतं ते संपल्याच्या नंतर आम्हाला इथं अशक्तपणा आल्यामुळं उपोषण केल्या सहा दिवस उपोषण केल्यामुळं अशक्तपणा आलेला असल्यामुळं आम्हाला इथं ॲडमिट केलेलं आहे. रात्रीपासून आलो आम्ही.
हां बाबा, आता मागणी काय राहणार तुमची आता?
आमच्या जे काही मागण्या नऊ दहा मागण्या सरकारपुढं ठेवलेल्या होत्या त्या मागण्या जवळपास सात मागण्या वर सरकारने फडणवीस सरकारने मंजूर केलेल्या आहेत. जर या मागण्या मंजूर करूनही जर यापुढे अंमलबजावणी न होता काही दगा फटका जर केलाच सरकारनं तर आम्ही यापुढं आमचं दुसरं आंदोलन आता मुंबईला राहणार आहे. बिलकुल महाराष्ट्रभरातले सर्व लोक आमच्या मुंबईकडे कूच करणार आहेत.
घाटी रुग्णालयाकडून कशा पद्धतीने काळजी घेतली जात घेतली जाते?
नाही, इथं व्यवस्थितशीर आमच्या उपचाराची, जेवणा खावण्याची सगळं व्यवस्था अगदी चांगल्या प्रकारे केलेली आहे. इथले डील साहेब स्वतः येऊन सर्वांना उपचार चांगले देण्यासाठी सांगतात. इथले डॉक्टर मंडळी, नर्स वगैरे हे सगळं स्टॉप स्टॉप सगळा संपूर्ण व्यवस्थितशीर काळजी घेऊन आम्हाला उपचार देत आहेत. आणि इथल्या जेवणाच्या कार्य आमच्या व्यवस्था जरी बघायला गेलं, सुनीता जाधव असतील किंवा ते जे काय कोणते ते हां ते तिथल्या आम्ही आमच्या जेवणाची व्यवस्था करणाऱ्या जे इथल्या क कक्षासेवक सुनीता जाधव असतील किंवा तायर भाऊ असतील, हे आमच्या व्यवस्थितशीर सर्वांच्या जेवणाची व्यवस्थितशीर काळजी घेतात आणि आमची एकदम चांगल्या उत्तम प्रकारे आमची व्यवस्था करतात.
का नाव आपलं?
माझं नाव संभाजी ढगे, मी राहणार वजीरगावचा आहे, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.